काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक, काकडवाडी, चिंचोली गुरव, तळेगाव दिघे रस्त्याला जोडणाऱ्या पालखी मार्गाची दुर्दशा झाली आहे. पावसामुळे या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पाणी साचून गटारगंगा बनत चालली आहे. याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी या संदर्भात रयत शेतकरी संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली होती. तर या मागणीला तात्काळ चारच दिवसामध्ये यश आलं. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी त्यांच्या टीमला पाठवून श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी रस्त्याच्या दुर्दशेची पाहणी केली आणि उपाययोजना करण्यासंदर्भात सूचित केलं. त्यानुसार ठेकेदार निखिल जगताप यांनी पालखी मार्गाच्या दुरुस्ती कामाला सुरुवात केली आहे. त्यामुळं काकडवाडी ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे पदाधिकारी यांनी प्रशासनाचे आभार मानलेत. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.